तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण मूर्तिकार शिवा येंडे यांची मूर्तिकला पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर सगळ्यात आधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता नवरात्रीचे असेच व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे. म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला शिवाभाऊ यांच्या मूर्तिकला कशी वाटली. सोबतच त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता आपण दिलेला आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही तुमच्या मंडळासाठी मूर्ती ऑर्डर करू शकता. तर जास्त वेळ न करता चला वळूया आजच्या व्हिडिओकडे. तर मित्र, आपण आलेलो आहे विनायक आर्ट्समध्ये मूर्तिकार शिवा येंडे यांची मूर्तिकला पाहण्यासाठी. तुम्हाला दिसत असेल मूर्तिकार शिवा येंडे काही या प्रकारे आई भवानीला जे आहे चेहऱ्याचं काम करत आहे. तर मित्र, तुम्हाला सांगून देतो, शिवाभाऊ गेल्या 7 वर्षापासून मूर्तिकलेचं काम करत आहे. आणि हो, तुम्हाला दिसत असेल किती सुंदर आई दुर्गादेवी यांची मूर्ती त्यांनी बनवलेली आहे. शिवाभाऊ हे दरवर्षीच मूर्ती जे आहे मूर्त्यांचे काम करत असतात. सोबतच तुम्हाला माहीत असेल तिवारी चौकात जे गणपती बाप्पा विराजमान होत असते चिंतामणी, ते सुद्धा शिवाभाऊच बनवत असतात. जर तुम्हाला तुमचा मंडळासाठी माता राणी किंवा गणपतीचे ऑर्डर्स वगैरे जर द्यायचे असले तर तुम्हाला शिवाभाऊ येंडे यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतच असेल, तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता. आणि हो मित्र हो, जर आणखी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर व्हिडिओला लाईक करा सर्वात आधी, आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण नवरात्रीचे पूर्ण व्हिडिओज आता तुमच्यासाठी येणार आहे. तुम्हाला दिसत असेल ही माता राणीची मूर्ती किती सुंदर आहे आणि देवीची पोज सुद्धा सिंहावर बसलेली आहे. अशा प्रकारची मूर्तिकला शिवाभाऊ येंडे यांनी बनवलेली आहे. यांच्याजवळ या कमीत कमी 8 ते 10 देव्या असाव्यात, पण त्यातल्या 3 देव्या ज्या आहे पूर्ण झाल्या होत्या, म्हणून आपण त्यांचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला दिसत असेल ही माता राणीची मूर्ती सुद्धा खूप जास्त सुंदर आहे आणि जो तुम्हाला टोप दिसत आहे तो पूर्ण चांदीचा टोप आहे. सोबतच तुम्ही यवतमाळकर पाहत असेल किती सुंदर अशी ही माता राणीची मूर्ती इथे विराजमान झालेली आहे. यातल्या काही मूर्त्या बाहेरगावच्या सुद्धा आहे, म्हणजे यवतमाळच नाही तर यवतमाळ जिल्ह्याच्याही बाहेर सुद्धा शिवाभाऊ यांचं मूर्तिकलेचं काम पोहोचलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल आई भवानीची ही सुंदर मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला व्हॉट्सॲप, फेसबुक इत्यादीवर शेअर करा, जेणेकरून शिवाभाऊ यांची जी मूर्तिकला बाकी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. यवतमाळकर, तुम्हाला माहिती आहे का 25 ते 30 वर्ष असावे शिवदादाचं आणि आपल्या यवतमाळमध्ये मूर्तिकारीगिरीमध्ये ते त्यांचं नाव बनवत आहे. तर नक्कीच त्यांना सपोर्ट असू द्या आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि कोणी मंडळवाले जर हा व्हिडिओ पाहत असेल त्यांना त्यांच्या पसंतीची पोज म्हणजे बसलेली माता राणी, उभी असलेली, ज्योतिर्लिंगवर पाणी वगैरे टाकताना अशा वेगळ्या वेगळ्या पोजेसच्या हिशोबानं त्यांना मूर्त्या पाहिजे असतात मंडळवाल्यांना. तर तुम्ही शिवादादाला तुमच्या मनाच्या हिशोबानं जय देवीची ऑर्डर करू शकता. मोबाईल नंबरवर तुम्हाला मोबाईल नंबर त्यांचा स्क्रीनवर दिसतच असेल. तर तुम्हाला ही सुद्धा माताराणीची मूर्ती दिसत असेल. 3 मूर्त्या दाखवल्या आणि तीनही वेगळ्या वेगळ्या पोजमधल्या आहे. ही माताराणीची मूर्ती उभी आहे आणि हे बघा किती सुंदर अशी माताराणीची मूर्ती आहे. या देवीचा साज वगैरे सुद्धा झालेला आहे. आणि हो, जर तुम्हाला माताराणीचे पूर्ण फोटोज पाहिजे असेल तर आपण आपल्या इंस्टाग्रामच्या ब्रॉडकास्ट पेजवर अपलोड केलेले आहे, तुम्ही तिथून जे आहे फोटो सर्व डाउनलोड करू शकता. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर सर्वात आधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओजच्या नोटिफिकेशन मिळत राहील. कारण आता तुमच्यासाठी आगमनाचे आणि सोबतच यवतमाळ नवरात्री दर्शनाचे सुद्धा व्हिडिओज येणार आहे. आणि हो, ज्या शिवादादांच्या यवतमाळच्या देव्या आहेत त्या सुद्धा आपण यवतमाळ नवरात्री दर्शनमध्ये दाखवणार आहोत.
म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला शिवादादा येंडे यांची मूर्तिकला कशी वाटली. यवतमाळकर, तुम्हाला दिसत असेल म्हातारणीचं पूर्ण काम व्हायचं आहे, म्हणजे साडी वगैरे घालून द्यायची आहे, पण चेहरा तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तसंच यवतमाळकर, ही दुसरी माताराणी आहे, यांचं सुद्धा जे आहे चेहरा वगैरेचं काम पूर्ण व्हायचं आहे.
तर विनायक आर्टचे शिवाभाऊ येंडे यांची मूर्तिकला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवरात्रीच्या व्हिडिओसाठी. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय माता दी.